हे पकड. हे घे पाणी, तो खेळू. यन्वी, काही उचलायचं नाही. सो आता वाजले संध्याकाळचे 6 आणि थोडे आज कपडे वॉश करून घेतले होते. भरपूर दिवस झाले झाले होते आणि एकदा धुतलं की दिवाणमध्ये ठेवायला मग पॅक करून व्यवस्थित बरं होऊन जातं. भरपूरसे कपडे आता बाहेर काढलेले होते सगळे ताडोबावरून आल्यापासून, तर म्हटलं आज धुवून घेते. सोफा कवर वगैरे पण धुवायचे होते, कारण आम्ही खूप खराब करून घेते, काय पण सांडवणे हे ते फेकणे सगळं सुरू असतं, म्हणून मी थोडंसं डार्क कलरमध्येच कवर घेतलं त्यावेळेला. आणि अजय पण पोहोचत आहे थोड्या वेळाने. मला जायचं आहे टेलरवाल्या ताईकडे. कपडे झाले आहेत शिवून, ब्लाऊज वगैरे जेवढे पण दिले होते झाले आहेत शिवून. त्यांचा फोन आला होता, म्हटलं ॲक्च्युली मग अशीच जाणार होते, पण अजय म्हणाला की मी येतो आहे थोड्या वेळाने, त्याला पण जायचं आहे. श्रेयांशू आणि प्रणयचे कपडे रिशिव करायचे आहेत. सो तो तिकडे जाणार अन्वीला घेऊन आणि मी मनीष नगरला जाणार. सो त्यांचं शॉप ॲक्च्युली तिकडे आहे मनीष नगरला ताईचं. सो झाले आहेत कपडे शिवून झाले आहेत, त्याच्यामुळे मग म्हटलं रिशिव करून घेते आज, कारण कालच करायचे होते ॲक्च्युली, पण काल मग मी पार्लरचं वगैरे काम करून घेतलं आणि शूट पण व्हायचं होतं. आणि इकडे या माझ्याकडे, तसं नाही चढायचं, तसं नाही चढायचं, पडतेवर, तिथे काही नाही आहे. काय माहिती खूप दम लागत आहे आज बोलता बोलताच. आज दिवसभर काही शूट नाही केलं, थोडंसं कामाकामामध्येच दिवस निघून गेला. अन्वी खेळते, भरपूर दिवसानंतर तिला टेरेसवर आणलं मी. आणि नाही नाही, चला मग आज बघते पॉसिबल झालं तर काही शूट करेन. पल्लूचं पण ॲक्च्युली त्या दिवशी शिव मागितलं, पण थोडंसं फिटिंगचं प्रॉब्लेम आहे, तर आज ते फिटिंग करून मागणार तिचं पण. आणि माझे पण जेवढं पण काय आहे ट्रायल करून घेणार आणि आईचे पण दिलेले होते. सो म्हणजे आज आपलं की झालं काम, बाकीचं बाकी बाकी सगळेच क्लॉथचे जेवढे पण काम होते सगळे करून घेतले. उद्याला पॅकिंग करून घेणार आणि बघू आता कसं काय होतं. जाण्याचं ॲक्च्युली जाण्याचं एकदम वेळेवरच जाणं होईल, कारण सुट्टी नाही आहे आणि सॅटर्डेला प्रोग्राम येतो त्याच्यामुळे. हां, आणि दुसरी गोष्ट मी डेट नाही रिव्हील केली अजूनही. सो प्रोग्राम आहे 29ला, मे बी जाणं आमचं 29लाच होईल किंवा 28ला वगैरे संध्याकाळी, बघू आता. पण मी पॅकिंग करून ठेवेन. जर कोणी मला मिळालं जाणार गावाकडे तर मी त्यांच्यासोबत लवकर चालली जाणार. ॲक्च्युली कामं 28 तारखेपर्यंत कंटिन्यू कामं आहेत. एक तर प्रोग्रामची पण तयारी इकडून भरपूरशी तयारी सुरू होती. दुसरी गोष्ट तिकडून आल्यानंतर लगेच अन्वीचे स्कूल पण आहे म्हणून.
एवढं पाणी तरी खेळणार. अन्वी, तो बघ हेलिकॉप्टर, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. अय अन्वी, चिमटा उचल. नळ चालू केला आणि तेवढ्याशा ह्याच्यात
काय ग? आणि नाही तुला पाणी. ए, हे असे खेळ पाहिजे.
लहसुन दे दो भैया.
हाँ.
लहसुन, लहसुन.
हाँ, दे दो.
30 रुपये. पैकेट का है ना?
और 150.
30 पकड़े इसका परवल का।
हाँ, 50.
अपना कितना हो गया था?
लहसुन कितना?
पैकेट का दे दो ना.
लो.
और एक दे दो. 10 हो गया.
और 40 हो गया.
10 का 100.
एक पाव लो भैया, फिर 20 के बाद 30, 30 के बाद 20.
लो, 50 रुपये.
Back to home. आणि मागे बघत असाल तुम्ही, मस्त बिलकुल सामान आहे <laughs> न्यायचं सगळं गावाकडे. ही एक बॅग, त्याच्यानंतर ही आत्ता जस्ट आली आलिशानमधून. मागे जो व्हिडिओ शेअर केला होता तुमच्यासोबत आलिशानमधला, तिथून घेतलेले आहे ते अक्षयचे. आणि इथे आहे अन्वीचे कपडे. हे दोन्ही बॉक्समध्ये दोन ड्रेसेस घेतलेले ॲक्च्युली तिचे. आणि हा आहे पल्लूचा. सो थोडेफार याच्यातले मी दाखवते काय काय आणि कसं ब्लाऊज शिवले, थोड्या वेळ दाखवते. स्वयंपाक करत आहे ॲक्च्युली, आणि म्हटलं स्वयंपाक करता करता शेअर पण करते तुमच्यासोबत. ऑलमोस्ट सगळ्यांचे कपडे इथे कलेक्ट झालेले आहेत. आताच आलिशानमधून तो एक व्यक्ती आलेला होता, पोर्टरमधून आहे ॲक्च्युली तो. सो त्यांनी पण इथंच आणून दिलं, कारण कुणीच इकडे नाही आहेत फक्त. आणि अजय पण गेलेला आहे प्रणय आणि श्रेयांशूचे कपडे कलेक्ट करायसाठी. सो तो तिकडे गेला महालला आणि मी गेली होती ताईंकडे, ब्लाऊज दिले होते, सो ते घेऊन आली. आणि आता करून घेते पटकन स्वयंपाक, कारण ऑलमोस्ट 8:15 8:30 झालेले आहेत. स्टँड पण नाही लावला मी, डायरेक्ट मोबाईल मांडलेला आहे. आता असं झालेलं आहे ना की म्हणजे दिवस कमी आणि कामं जास्त, तरी पण तरी पण अन्वीचं जेवढं थोडंसं स्कूलचं बाकी आहे, तिचे बुक्स वगैरे रिसिव्ह करायचे शॉपमधून, ते राहिलेलं आहे आता काम बघावं लागेल. उद्या एका दिवशी 3 कामं करावं लागतील आमच्यासाठी. थोडंसं अन्वीला घेऊन हे सगळं करणं ना थोडंसं डिफिकल्ट जातं, कारण प्रत्येक ठिकाणी मी तिला नाही घेऊन जाऊ शकत. न्यू मनीष नगर म्हटलं ना की तो जो फ्लायओव्हर टच होतो तिथे, तर तिथे खूप गर्दी असते ॲक्च्युली त्या रोडला. मी मागच्या मनीष नगरला, आपलं ओल्ड मनीष नगरला जर न्यायचं काम पडलं तर मी तिला घेऊन जाते, पण न्यू मनीष नगरला जर न्यायचं काम पडलं तर मग रेकॉर्ड करत होते त्यावेळेलाच माईक कधी बंद झालं लक्षातच नाही आलं, त्यामुळे काहीच व्हॉईस रेकॉर्ड नाही झालं, नॉर्मल फक्त व्हिडिओ रेकॉर्डिंग झालेलं आहे, त्यामुळे आता व्हॉईस ओव्हर करते. सो अजय आणि अन्वी आले होते बाहेरून कपडे रिसीव करून आणि मी स्वयंपाक करते. बघू आता संध्याकाळचं काय आहे प्लॅनिंग. आणि अन्वी खूप खुश दिसत आहे, कारण भरपूर वेळानंतर ती घरी आली. आणि आज मार्केट पण होतं, बुधवार असल्यामुळे, सो मार्केट पण आणायचं होतं. आणि बस समोरचा व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि फ्रेंड सर्कलसोबत शेअर करा. सो ॲक्च्युली 2 साडी घेतली होती मी, त्याच्यातली एक तुमच्यासोबत शेअर केलं. ॲक्च्युली मीच कन्फ्यूज आहे की कुठली घालायची आणि कुठली नाही. तर एक आहे ग्रीन. इथे पुन्हा व्हॉइस बंद झालं, काय प्रॉब्लेम होता माहिती नाही. माईकचं भरपूर दिवसानंतर मी यूज करते. सो एक जी साडी आहे ती असा मोरपंखी कलरची आहे, त्यावरचा हा ब्लाऊज आहे, सिम्पलच शिवून घेतलेला, कारण साडी पूर्णच हेवी आहे, म्हणजे त्याच्यावरचं जेवढं पण वर्क आहे ते बारीक बारीक प्रिंट दिलेली आहे, त्यामुळे ब्लाऊज याच्यावरचं ब्लाऊज जे दिलं होतं पूर्ण प्लेन दिलं होतं आणि मी सिम्पलच शिवलं मुद्दामच आणि पॅडेडमध्ये शिवलेलं आहे आणि बॅक साईडला डोरी दिलेली आहे आणि बॅक साईड नेक प्लेनच ठेवलेलं होतं डीप नेकमध्ये. जनरली मी बॅक साईड हुकचं शिवते, पण या वेळेला ताईंनी फ्रंट साईड हुकचं शिवलं. फ्रंट साईडचे पण जे फिटिंग असते ना ते व्यवस्थित बसते, किंवा यापेक्षा पण जे बेटर असते ते वन साईड जे चेन दिलेले असतात त्याचं फिटिंग खूप छान बसतं. पण तेच आहे की जर काही तुमची हेल्थ जर कमी झालं किंवा आपल्याला फिटिंग करायचं किंवा त्याचं साईज जर वाढवून घ्यायचं आहे तर मग अशा वेळेला प्रॉब्लेम येतो, कारण चेन ही वन साईड असते. आणि यामध्ये काय होतं ना, बॉर्डर जी दिलेली आहे हँडला लावलेली ती खूप मोठी आहे, म्हणजे पूर्ण स्लीवला येईल एवढी मोठी बॉर्डर दिलेली होती, त्यामधली मी कमी करून घेतलेली आहे आणि फक्त थोडंच भाग बॉर्डरला लावून मागितलेला आहे.
जनरली होतं असं ना की आजकाल जे येतं बॉर्डर जी दिली फक्त हाफ, तुमचं जे हाफ हँड असतं तेथपर्यंतच येईल, बाकी जो वरचा भाग आहे तो पूर्ण प्लेन दिसतो. सो अशा वेळेस ते काहीतरी विचित्र वाटतात. त्यामुळे म्हटलं मी की जेवढं आपलं नॉर्मल बॉर्डर दिलेली असते, काठ जो दिलेला असतो तो तेवढाच ठेवायचा. त्यानंतर एक सेकंड जो ब्लाऊज शिवलेला आहे, जी साडी तुमच्यासोबत मी शेअर केली होती त्यावरचा हा ब्लाऊज आहे. फ्रंट साईडनी बॅक बोटनेक शिवलेला आहे आणि प्लस पॅडेड आणि टक्सवालं शिवलेलं आहे. याच्यामध्ये प्रिन्स कट नाही बसत म्हणाले ते, आणि डिपेंड ऑन क्लॉथ काय आहे त्यावर डिपेंड करतं. सेम ब्लाऊज सेम कापडाचं माझ्या दुसऱ्या पैठणी साडीवरचं पण आहे. आणि बॅक साईडला मी अशा पद्धतीचं शिवून घेतलेलं, काहीतरी नवीन ट्राय केलं यावेळेला. वरच्या साईडला पण दोरी दिलेली आहे आणि खालच्या साईडला दोन दोरी दिलेली आहे, कुठलीही हुक्स नाही आहेत, पूर्ण डोरीवरच आहे त्याचं पूर्ण डिझाईन. ॲक्च्युली हे जे डिझाईन आहे त्यांनीच मला सजेस्ट केलेलं, म्हटलं ट्राय करून बघूया यावेळेला. आणि असं गॅप आहे खालच्या साईडला, मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. तर हे अशा पद्धतीचं शिवून घेतलेलं आहे. थोडंसं नवीन वाटलं मला, त्यामुळे म्हटलं ट्राय करून बघूया यावेळेला. वरच्या साईडला पण एक दोरी दिली आहे जी नॉर्मल आपण ठेवतो, आणि खालच्या साईडला दोन दोरी दिलेल्या आहे. याचं जे डिस्टन्स आहे दोन साईडचं हे आपण कमी जास्त पण करू शकतो. मी थोडंसं कमी ठेवलेलं आहे, नाहीतर जनरल याची जे ओरिजिनल पीक आहे ना त्याचे जो डिस्टन्स आहे ते खूप जास्त होतं, पण मी कमी ठेवायला सांगितलं जेणेकरून कम्फर्टेबल पण असायला हवं. या पद्धतीचं कट होतं, सो याचं जे डिस्टन्स आहे ते भरपूर होतं, पण मी ते कमी करायला लावलं. अशा पद्धतीचं ते ब्लाऊज शिवून घेतलं आणि एकही व्हॉइस रेकॉर्डिंग झालेलं नव्हतं, त्यामुळे मला आता व्हॉइस ओव्हर करावं लागत आहे. कधी कधी माहिती नाही काय प्रॉब्लेम होतो, माईकचं बंदच होऊन जातं आणि ते लक्षात पण येत नाही. जर आपल्या टी शर्टला वगैरे माईक लावलेलं असेल आणि आपण कंटिन्यू शूट करत असतो तर तेवढं काही लक्षात येत नाही.
सो जेवढं पण काही सामान आहे सगळ्यांचे इथे कलेक्ट झालेलं आहे. ॲक्च्युली मी हे पुन्हा शूट करत आहे, कारण थोड्या वेळाच्या आधी मी माईक लावलेलं होतं आणि तो कसं काही डिस्चार्ज झालं, कधी कधी नाही तर कळतच नाही लावलेलं असलं की याचं पॉवर बंद झालं की ते आवाजच येत नाही. मग अशी पण मला जेव्हा अजय आला तेव्हा पण मी ते माईक लावलेलं होतं, तर ते कधी डिस्चार्ज झालं लक्षातच नाही आलं आणि एकही रेकॉर्डिंग झाली, व्हॉइस रेकॉर्डिंग नाही झाली. आता पण तसंच झालं, सो मी डबल रेकॉर्ड करते. तर सगळ्यांचं सामान इथे कलेक्ट झालेलं आहे आणि ऑलमोस्ट पल्लूचं लेहंगा पण इथेच आहे. त्या दिवशी ती मोठ्या पप्पांसोबत चालली गेली गावाकडे. सो मी म्हटलं नंतर घेऊन येते, कारण बाईकनी जणी तिला बाईकनी सोडलं होतं तिथपर्यंत, तर ते पण आहे. त्याच्यानंतर आता जस्ट अक्षयचा पण ड्रेस आलेला आलिशानमधून, इथला ॲड्रेस दिलेला होता तर इथे आणलं. आणि श्रेयांशू प्रणयचा पण ड्रेस आणला आणि मी सगळे ब्लाऊज पण घेऊन आली. सो हे सगळं घेऊन जायचं आहे आता गावाकडे. आणि दुसरं आता राहिलेलं आहे अन्वीचं थोडंसं ड्रेसचं प्रॉब्लेम येत आहे, स्कूल ड्रेसचं थोडंसं फिटिंगचं, सो ते चेंज करायचं आहे साईज आणि तिचे बुक्स पण आणायचे आहेत. सो बघू आता.
तसं त्यांनी बुक्सचं तर कंपल्सरी मॅसेज असं काही आलेलं नाही आहे, पण ड्रेसचं कंपल्सरी मॅसेज आलेला आहे ग्रुपवर. एक ग्रुप क्रिएट केलेला आहे त्यांचा. सो बघू आता कसं होतं काय. आणि आज जास्त काही नाही शूट करता आलं, हे सगळं आता ठेवून घेते आणि उद्याला पॅकिंग करते. उद्याला पॅकिंग करायची आहे, उद्या करावं लागेल आणि अजून एक दोन कामाचे उद्याला होईल. आणि चला मग आजचं vlog मी इथंच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट vlogमध्ये. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट vlogमध्ये. Till then bye, good night and take care.